नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? पहिल्यांदा तुमची माफी मागतो, कारण जो पहिल्या दिवशीचा खेळ होता त्याचा पूर्ण अहवाल मी तुमच्यापुढे सादर करू शकलो नाही. त्याचं कारण असं होतं की माझा अत्यंत खास मित्र डॉक्टर चिन्मय गुप्ते, मधु गुप्ते ज्यांना माहिती आहेत, जे पूर्वीचे महान रणजी ट्रॉफी खेळाडू होते, त्यांचा मुलगा, त्याला काल खूप मोठं हेल्थ अवॉर्ड मिळालं आणि ते अटेंड करण्याकरता, माझ्या मित्राचं कौतुक करण्याकरता मी हाऊस ऑफ कॉमन्समध्ये गेलो होतो. म्हणून पहिल्या दिवशीच्या खेळाचा अहवाल मी तुम्हाला सादर करू शकलो नाही, परंतु आज दुसऱ्या दिवशीचा अहवाल मी तुम्हाला सादर करणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दुसऱ्या दिवशीचा खेळ अत्यंत मजेदार झालेला आहे, अत्यंत मजेदार. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, या खेळामध्ये नाट्यमयता होती, या खेळामध्ये उंदीर मांजराचा बॅटबॉलचा खेळ होता आणि तुम्हाला सांगतो, सतत असं वाटत राहिलं की भारतीय संघ मागं आहे का पुढं आहे, हा संभ्रम पडत राहिला. त्याचं कारण भारतीय संघाला पुढे जायची संधी होती. पहिल्या टेस्टप्रमाणेच कॅचेस ड्रॉप झाल्यामुळे ती संधी दूर गेली आणि दिवसाच्या खेळाचं समाप्ती होत असताना भारतीय संघाचे 3 बॅट्समन आऊट झालेले आहेत. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की आजच्या दिवसाचा खेळ हा उंदीर मांजराचा खेळ होता. नाट्यमय सुरुवात मी एवढ्याकरता म्हणली की खेळाला सुरुवात झाली, पहिल्या चेंडूवरती एज लागली, बाउंड्री गेली आणि जो रूटचं शतक झालं. काय खेळाडू आहे Kane Williamson, Steve Smith, Virat Kohli आणि त्याच्याबरोबर जो रूट, हे 4 फलंदाज असे आहेत की ज्यांनी 10-15 वर्ष आपल्याला सगळ्यांना अगदी भुरळ पाडलेली आहे. आणि त्याच्यातला जो रूटचा खेळ मला खास करून एवढ्याकरता आवडतो, तंत्रशुद्ध बॅटिंग करतो, कसोटीला साजेशी बॅटिंग करतो आणि म्हणून त्याचा खेळ बघायला मजा येते, भले तो समोरच्या टीमचा खेळाडू का असेना. आणि त्याचं शतक झालं तरी बुमरानी हार मानली नाही आणि त्यांनी बेन स्टोक्सला टाकलेला बॉल आणि पाठोपाठ जो रूटला टाकलेला बॉल हा झपकन आत आलेले चेंडू होते आणि दुसऱ्या नवीन बॉलवरती बुमरानी ती करामत करून दाखवलेली होती आणि म्हणून भारतीय संघाला एक खूप छान संधी होती. आणि खास करून चिवट फलंदाजीसाठी प्रसिद्ध असलेला वोकसुद्धा आऊट झालेला होता आणि जेव्हा 7 out झालेले होते, भारतीय संघाला मुसंडी मारायची चांगली संधी होती, नेमका त्याच वेळेला स्लीपमध्ये Jamie स्मिथचा catch सुटला.
Oh, yes, good evening. Yeah, my name's Mr. Rhodes. I'm staying with you at the moment in room 8. That's right, room 709. I wanted to just ask you, I need to get some cash. Do you have a facility where you can give guests cash against a debit card, for example?
आणि हा कॅच सुटल्याचा इतका मोठा फटका भारतीय संघाला सहन करायला लागलेला आहे, कारण तळातल्या फलंदाजांनी परत एकदा भारतीय संघाला शेपटीचा तडाखा दिलेला आहे. जेमी स्मिथने अर्धशतक केलं आणि त्याचबरोबर ब्रायडन कार्सनी सुद्धा अर्धशतक केलं. जेमी स्मिथला संधी मिळाली की तो काय करतो हे आपण दुसऱ्या कसोटीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. त्याचं कारण हा फलंदाज असा आहे वीरेंद्र सेहवाग कॅटेगरीतला की हा विकेटवरती थांबला की हा रन्स करणार, हा फटकेबाजी करणार आणि तेच जेमी स्मिथनी करून दाखवलेलं आहे. आणि कार्सनी जमेल तशी बॅटिंग केली पण परिणाम साधून दाखवला. या दोघांनी केलेली पार्टनरशिप भारतीय संघाला एका महत्त्वाच्या चांगल्या टप्प्यापासून रोखून गेली. त्याचं कारण जर इंग्लंडचा डाव लवकर संपवण्यात यश आलं असतं तर कदाचित धमाल आली असती. आणि याच्यात सर्वात बुमरानी 5 विकेट काढल्या, पण मला अक्षरशः प्रयत्न करणाऱ्या सिराजचं कौतुक करावं असं वाटतं. त्यांनी बॅटला खूप वेळेला बीट केलं, कधी एज लागली आणि सर्वात वाईट म्हणजे सिराजच्याच बॉलिंगवरती मला वाटतं 3 झेल सुटलेले आहेत. त्याच्यापैकी एक झेल सोपा होता, 2 झेल अवघड होते, पण या झेल सुटण्यामुळे सिराज चांगलाच वैतागलेला होता. कारण सुरुवातीला जेमी स्मिथचा सुटलेला झेल हा राहुलला पकडता यायलाच पाहिजे असा हा सोपा झेल होता. आणि त्याचबरोबर विकेट किपर ध्रुव जुरेलनी सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये कार्सचा झेल सोडलेला होता. या सगळ्यामुळे झालं काय, इंग्लंडचा डाव लांबला, कारण 387चा टप्पा शेवटच्या तळातल्या फलंदाजांनी 100पेक्षा जास्त धावा जोडल्या. बुमरानी 5 विकेट काढल्या, सिराजनी 2 विकेट काढल्या, पण धाव संख्या ही लांबत गेली. आणि जेव्हा भारतीय संघाची बॅटिंग चालू झाली तेव्हा जयस्वालनी पहिल्या ओव्हरमध्ये 3 चौकार मारले, पण जोफ्रा आर्चर जो पुनरागमन करत होता त्यांनी पहिल्या ओव्हरमध्ये जयस्वालला बाद करताना टाकलेला बॉल, आ हा हा, एखाद्या फास्ट बॉलरला स्वप्नात टाकावा असा वाटेल असा तो बॉल होता. लेग स्टंपच्या बाजूनी चालू झाला आणि मिडल स्टंपवरनं स्विंग होऊन बॅटची कड घेऊन सेकंड स्लिपमध्ये हा जयस्वालचा झेल उडाला, जो बरोबर पकडला गेला. मला वाटतं त्याच्यानंतर करुण नायर आणि KL राहुलनी तंत्रशुद्ध बॅटिंग केली. करुण नायर हा असा खेळाडू आहे की जो बॅटिंग करतो त्यावेळेला तो आऊट होईल असं जेन्युइनली वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, तो सरळ बॅटनी बॅटिंग करतो, समोर खेळायचा प्रयत्न करतो. फक्त अडचण एवढीच आहे की करुण नायर हा चांगली बॅटिंग करतो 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 आणि त्याच्यानंतर नको त्यावेळेला आऊट होतो. आज सुद्धा त्याची आणि KL राहुलची भागीदारी ही बरोबर रंगत चाललेली होती. बॉल जुना होत चाललेला होता, बॉलर्स थकत होते आणि त्यावेळेला करुण नायरला नको त्यावेळेला अक्षरशः कुणी आऊट काढलं, बेन स्टोक्सने आऊट काढलं.
बेन स्टोक्स हा भागीदारी तोडणारा बॉलर ठरतोय आणि त्याच्या वेळेला जो जो रूटनी कॅच पकडला, क्या बात आहे. डाव्या बाजूला डाईव्ह मारून एका हातामध्ये जमिनीपासनं काही इंचावरनी तो झेल पकडला. हा झेल विश्वविक्रमी झेल ठरलेला आहे, कारण जो रूटनी आता 211 झेल पकडलेले आहेत. राहुल द्रविडचा विक्रमाला त्यांनी मागं टाकलेला आहे. आज ज्या वेळेला गिल बॅटिंगला आला, सगळे इंग्लंडचे पाठीराखे सुद्धा वाट बघत होते की आता गिल कशी बॅटिंग करणार. गिल बॅटिंगला आला तेव्हा सगळ्यांना अपेक्षा वाटत होत्या की ह्याची बॅटिंग आम्हाला बघायची आहे. इंग्लंडनी अत्यंत पद्धतशीरपणे एक योजना आखून गिलला बॉलिंग केली. फील्ड अरेंजमेंटसुद्धा त्याप्रमाणे लावली गेली होती आणि गिलला सतत उजव्या स्टंपच्या बाहेर डिफेन्स करायला लावत होते आणि त्याच्यातच गिल हा वोक्सला आऊट झालेला आहे. भारताचे 3 बॅट्समन आऊट झालेले आहेत. KL Rahul अर्धशतक करून खेळतोय. करंगडीला दुखापत झालेला रिषभ पंत जिद्द दाखवून बॅटिंगला आलेला आहे. या दोघांमध्ये भागीदारी छान रंगतीये, परंतु अजून भरपूर टप्पा भारतीय संघाला पार करायचा आहे पहिल्या इनिंगमध्ये. हे लक्षात घेतलं पाहिजे की आता दोनच हे खरे बॅट्समन आहेत. त्याच्यानंतर नितीश कुमार रेड्डी आहे, वॉशिंग्टन सुंदर आहे, रवींद्र जडेजा केपेबल बॅट्समन नक्कीच आहेत, पण ते ऑलराऊंडर कॅटेगरीतले बॅट्समन आहेत हे आपल्याला विसरता येणार नाही. लक्षात हेही घेतलं पाहिजे की बॉल आता बऱ्यापैकी जुना झालेला आहे, तरीही विश्रांती घेऊन तिसऱ्या दिवशी इंग्लंडचे बॉलर जेव्हा बॉलिंग करायला येतील तेव्हा एक नवीन आव्हान तिसऱ्या दिवशी आपल्याला भारतीय फलंदाजांसमोर उभं ठाकलेलं दिसणार आहे. हा कसोटी सामना रंगतोय. हे विकेट बॅटिंगला अजून चांगलं आहे, परंतु ऊन इतकं जबरदस्त आहे की फलंदाज तिथं बॅटिंग करतायत तिथं आता धूळ उडताना दिसतेय. म्हणून पहिल्या इनिंगच्या धावसंख्येला खूप मोठं महत्त्व आहे. भारतीय संघाच्या KL Rahul, Rishabh Pant आणि 3 ऑलराऊंडर्सला मिळून तिसऱ्या दिवशी खडूस टिच्चून बॅटिंग लॉर्ड्सच्या मैदानावरती करायला लागणार आहे, तरच हा कसोटी सामना लढवण्याकडे, जिंकण्याकडे, ड्रॉ करण्याकडे भारतीय संघाला पावलं टाकता येतील. तुम्हाला काय वाटतं जो रूटच्या 211 झेलांच्या विक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला झेल सोडण्याच्या प्रकाराचा खरोखर राग आलेला आहे, कारण दरवेळेला असं होतं की हे बॅट्समन एक संधी देतात आणि नंतर जर ती संधी साधता आली नाही तर त्याचा फटका भारतीय संघाला लावतात.
हेच बघायला मिळालेलं आहे. त्याचा मला राग आलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही गोष्ट खटकली का? जो रूटच्या झेलाबद्दल तुम्हाला काय वाटलं हेही नक्की सांगा. आणि त्याचबरोबर KL राहुलनी परत एकदा त्याच्या लाडक्या मैदानावरती लॉर्ड्सवरती अप्रतिम बॅटिंग केली आहे, not out अर्धशतक केलं आहे. त्याच्या पुढच्या खेळीवरतीच भारताचं भवितव्य विसंबून आहे. त्यामुळे तुमची मतं काय आहेत ती मला जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.